नमस्कार, मी विकास मेरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईतील भाजपच्या संदर्भामध्ये चर्चा करतोय. भाजपला जिल्हाध्यक्ष कोण असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसून येते, कारण येत्या काळामध्ये भाजपचे संघटन जे आहे ते सगळे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. कारण प्रदेशाध्यक्ष पद हे सुद्धा कदाचित रवींद्र चव्हाणांना दिलं जाऊ शकतं, कारण त्यांना कार्याध्यक्ष पद दिलेले आहे आणि बावनकुळे सध्या हे प्रदेशाध्यक्ष आहेत. पण मात्र आता ते वीस तारखेनंतर रवींद्र चव्हाणांना प्रदेशाध्यक्ष करण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू केलेला आहे. त्यामुळे नवी मुंबईमध्ये आता सुद्धा संपूर्ण राज्यामध्ये जिल्हाध्यक्षाचे वारे जे आहे ते आपल्याला दिसून येणार आहेत. तसेच भाजपाचा नवी मुंबई जिल्हाध्यक्ष कोण असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. यावेळेला रामचंद्र घरत जरी असले तरी मात्र त्यांची उचल बांगडी जी आहे ते होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे, कारण त्यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात नाराजी येते. केवळ स्वतःपुरतेच किंवा पक्षापुरतेच म्हणजे स्वतःपुरतेच काम करतात अशी जी टीका आहे ते भाजपच्या नेत्यांनी केलेली आहे. आणि मूळ मुद्दा असा आहे की आता मग भाजपचा जिल्हाध्यक्ष कोण, यासाठी तीन नावं सध्या चर्चेमध्ये आहेत. एक मंदा म्हात्रे यांचे चिरंजीव निलेश म्हात्रे यांचं नाव आहे, त्याचं डॉक्टर राजेश पाटील यांचं नाव आहे आणि सतीश निकम जे अनेक वर्षांपासून भाजपाशी स-, घनिष्ठ स-, कार्यकर्ते असलेले अनेक वर्षांपासून सतीश निकम हे भाजपचे जिल्हाध्यक्ष पदाचे प्रमुख दावेदार आहे. ते सुद्धा भाजपामध्ये त्यांचे चांगले संबंध आहे, संघ परिवाराशी आहे. त्यामुळे सतीश निकमांचं या क्षणाला पारडं जड आहे असं बोललं जातं. मात्र गणेश नाईकांच्या कडून कुणाचं नाव सुचवलं जातं हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण त्यांच्या गटाकडून संजीव नाईकांची चर्चा होती, मात्र त्यांना ठाणे लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे. त्यामुळे सध्या तरी संजीव नाईकांचं नाव जे आहे ते मागं पडलेलं दिसून येते. त्यामुळे भाजपचा जिल्हाध्यक्ष कोण होणार हाच महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण भाजपला जिल्हाध्यक्ष करायचा असेल सक्षम करावं लागेल. एकतर संदीप नाईकांना एंट्री करून परत त्यांना जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष धुरा सांभाळावी लागेल, कारण संपूर्ण महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, त्यामुळे त्याची अंमलबजावणी, त्याचं नेतृत्व एका कुणाच्या हाती असलं पाहिजे. या दृष्टीने संदीप नाईकांची एंट्री होऊ शकते. त्यामुळे संदीप नाईकांच्या हाती पुन्हा एकदा धुरा मिळू शकतो, कारण जर बेलापूर मतदारसंघात किंवा नवी मुंबई शहरामध्ये भाजप वाढायचं असेल तर आक्रमक चेहरा, अभ्यासू, विरोधकांना जसं जसं उत्तर द्यायचं असेल तर संदीप नाईकांशिवाय भाजपला पर्याय नाही. त्यामुळे संदीप नाईकांची वर्णी कदाचित जिल्हाध्यक्ष किंवा त्यांचं वेगळं काही पुनर्वसन भाजप करू शकतो. त्यामुळे जर जिल्हाध्यक्ष करायचं असेल भाजपला धुरा, कारण आता शिंदेच्या शिवसेनेने सुद्धा विजय नाहटा यांना घेतलेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा आता आक्रमकतेने भाजपासमोर प्रश्न मांडतील, आक्रमक कोंडी करण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे सगळ्यांना एकत्र घेऊन भाजपचा जिल्हाध्यक्ष असला गेला पाहिजे. मग आता भाजपचे जिल्हाध्यक्ष कुणाला करतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता भाजपचा जिल्हाध्यक्ष निवडण्याची चर्चा आता सुरू झालेली आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.